कुस्ती कैलासवासी श्रीमंत चालू वर्षीचा नव्हे तर सलग 2-3 वर्ष झालं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा सुवर्ण पदकाचा मानकरी आणि हनुमंतपुरी हातवरती कर, तोही सलग 5 वेळचा महा चॅम्पियन आहे. अशी कुस्ती लागली, पोलादी मनगट मनगटाला भिडली. या कुस्तीला दोघ जण पंचका पाटील, पैलवान सादिक महत्व, रावसाहेब शिरतोडे, नितीन शेडगे माईकशी संपर्क करा. आपण कुस्तीला प्रारंभ झाला. पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्याला डोकं लागला का डोक्यातले विचार चक्र गरगर गरगर फिरायला लागले. निळ्या रांगेचा हनुमंतपुरी आणि तांबड्या रांगेचा कालिचरण सोलनकर अशी कुस्ती चालू झाली. न थांबता आणि न थकता कुस्ती होणार. महाराष्ट्रातले जे टॉपचे 10 प्लेअर असते अशा 10 कुस्त्या घेणार म्हणून टाळ्या करायला सर्व ग्रामस्थांसाठी आणि यात्रा कमिटीसाठी आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. अशा कुस्त्या, असं मैदान, असे प्रेक्षक आणि असे पाहुणे याचसाठी केला होता अट्टहास. समाधानाचं ते चेहऱ्यावरती झळकाय लागलेलं आहे. सर्व कुस्त्या जोडणाऱ्या मंडळींच्या, यात्रा कमिटीच्या आणि ग्रामस्थांच्या. सेवा एंटरप्राइजेस यांच्या वतीनं चालू कुस्तीला विजेत्या पदांना मानाची चांदीची गदा व विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्याकडून एक हनुमंतानी कालीचरण दोघ देवाची नाव, एक कालीचरण तर दुसरा हनुमंत.
सर, कदम सर, आज एक भव्य दिव्य मैदान श्री काळभैरवनाथ यात्रा उत्सव, या उत्सव सोहळ्याचा औचित्य साधून हे मैदान घेतलेला. आपण सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करूया. सगळ्यांनी मोठ्यानं बोलायचं.
कारण जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं अदृश्य रूपानं महाबली हनुमंतराय हजर असतात असं म्हणलं जातं. कारण बजरंगबली चिरंजीव आहे म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. अनादी कालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा. म्हणून एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करून मोठ्याने बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे. बोला बजरंगबली की.
नाही नाही नाही, आवाज
अनेकांनी हात देखील उचलले नाही.
आवाज नाही, आवाज.
लखवा मारल उद्या लखवा. ज्यानं तोंड उघडलं नाही ते पुढच्या जन्मी मुकवशीला. दोन्ही हात वरती करायचं. देवाचं नाव घ्यायला कंजूशी नको. नामापरी तत्व नाही रे वायानिक पंथा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीची. मोठ्यानं नाव येतं देवाचं. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
अवघ दुमदुमला आसुगाव आणि याच साठी केला होता अट्टाहास म्हणायला लागलेले आहे. हो, पण ही नशा कुस्तीची नशा, ही किमिया कुस्तीची किमिया, जागची जागा कुणी सोडली नाही. अशा कुस्त्या खाट आणि खशील कुस्त्या, काटा कुस्त्या. कैलासवासी श्रीमंत राजसिंह राजे अप्पासाहेब निंबाळकर उर्फ बंटीराजे यांच्या स्मरणार्थ श्री कदम बंधू सेवा एंटरप्राइजेस यांच्या वतीनं मानाची चांदीची गदा. अशी दानशूर मंडळी सर्व. आणि कब्जा घेतला कालीचरणना. सर्व पुरस्कर्त्यांसाठी एकदा टाळ्या करा, कारण त्यांच्या आर्थिक सहकार्यातून तर खऱ्या अर्थाने भव्य दिव्य कुस्ती मैदान संपन्न होत आहे. धन आणि दानत याचा सुंदर मिलाप इथं पाहायला मिळाला. मर्दुलकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारी सर्व मंडळी सढळ हातानं, नाहीतर अनेकांकडे धन असतंय पण दानत नसते. अनेकांकडे पैसा असतोय पण तो कुठं खर्च करायचा याचं जाण आणि भान असावं लागतं. आणि ते जाण आणि भान असणारी मंडळी आसू ग्रामस्थ, आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. संपत बिचुकले असताना यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. आणि किस्सा पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीने कालिचरण सोलनकर गिस्सावरती विजय झाला. नोंद घ्या. आलेले सर्व पैलवान मित्र सन्मानाचा 100 रुपये अर्जुनराव खरतोडे यांच्याकडून. कालीचरण कुस्ती घेऊन विश्वजित पाटील निंबाळकर यांच्याकडून 1000. कालीचरण आणि मगाशी कालीचरणचा 1000 नाईक निंबाळकर आणि संपत बिचुकले 100, अर्जुनराव खारतोडे असतात यांच्याकडून 200 रुपये कालीचरणला. संतोष सुतार, एक मिनिट थांबा जरा. हे हलगीवाले, हो हो हो, संतोष सुतार माईकशी संपर्क करा, विनंती आपल्याला.